हाय, हॅलो, नमस्ते. मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जावो, तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या सुंदरशा ब्लॉगला सुरुवात करते. ॲक्च्युली ब्लॉग नसणार आहे आपला आज, एक रेसिपी शेअर करणार आहे मी तुमच्यासोबत पाणीपुरीची. आणि ब्लॉग जरा दिवसाआड वगैरेच येतील आता थोडे दिवस, कारण की इथे कामसुद्धा चालू आहे तर खूप आवाज असतो, त्यामुळे ब्लॉग शूट करायला प्रॉब्लेम होतो. त्यात आरूचे एक्झामसुद्धा आले ते, तर मला असं वाटतं म्हणजे या कामापेक्षासुद्धा त्याचे एक्झाम जास्त इम्पॉर्टंट आहेत, त्यामुळे मग थोडे ब्लॉग दिवसाआड येतील, कधीतरी रेग्युलर येतील, असं होईल. तर ठीक आहे, आज मी पाणीपुरीची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, कारण की ती रेसिपी मला माझ्या बहिणीने सांगितली आहे. लास्ट टाईम पाणीपुरी केली होती, एकदा रेसिपी शेअर केलेली आहे, पण खूप दिवस झाले त्याला, म्हणजे खूप महिने होऊन गेले. तर आता लास्ट टाईम जेव्हा मी पाणीपुरी केली होती त्यावेळेस ती म्हटली, दीदी नेक्स्ट टाईम करशील तेव्हा नक्की रेसिपी शेअर कर, कारण की एक विश्वास असतो आणि खात्री वाटते म्हणते तुझ्या रेसिपीजवरनं की ती फसणार नाही म्हणून. तर त्यामुळे मग खास तिच्यासाठी म्हणून मी आजचा ब्लॉग जो आहे, जी रेसिपी आहे ती शेअर करणार आहे पाणीपुरीची, तर नक्की बघा. आणि मी आता वाटाणा भिजत घातलेला आहे, संध्याकाळी रेसिपी करणार आहे तर त्यावेळेस तुमच्यासोबत शेअर करेल. तर चला आता आरूला घेऊन येते. आज ब्लॉग नसणार आहे, फक्त रेसिपी शूट करणार आहे. तर इथे मी चिंच आणि गूळ भिजत घातला आहे. हे सकाळीच भिजत घालायचं आपण गोड चटणीसाठी, आणि इथे वाटाणा भिजत घातला आहे. तर असं हे भिजत घातलेलं आहे. मग आता तुम्हाला रेसिपी करताना दाखवेल कसं करायचं आहे, ठीक आहे, ओके. तर चला पाणीपुरी करायला फायनली सुरुवात करूया. पाणीपुरी म्हटलं की सगळ्यात आधी पाणीपुरीचं पाणी, ते परफेक्ट जमलं की पाणीपुरी खूप छान होते. रगडा सगळ्यांनाच करता येतो, पण मेन असतं पाणीपुरीचं तिखट आणि गोड पाणी. तर आत्ता मी तुम्हाला गोड पाणी दाखवते. जी चिंच आपण आधी भिजत ठेवली होती, चिंच आणि गूळ, ती चिंच मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायची आणि छान व्यवस्थित अशी बारीक तिला पेस्ट करून घ्यायची आहे. जास्त ओबडधोबड वगैरे नाही करायची, जमेल तेवढी फाईन पेस्ट करा. त्यानंतर ना जे पाणी उरलेलं होतं ते मी एका पातेल्यामध्ये गाळून घेतले. पाणी हे गाळूनच घ्यायचं, कारण की चिंच म्हणावी अशी साफ नसते, त्यामध्ये बरेचसे कण असतात त्याच्या टरफलांचे. तर आता हे जे वाटलेलं आहे ते आपण एखाद्या चाळणीने वगैरे असं गाळून घ्यायचं आहे. चमच्याने त्याला कंटिन्यू असं फिरवत फिरवत सगळा त्याचा गर जो आहे तो काढून घ्यायचा.
आणि जो चोथा आहे तो वापरायचा नाही आहे आपल्याला. तर असा करून तुम्ही संपूर्ण गर असा काढून घेऊ शकता. आता ह्यातलं मी संपूर्ण हे काढून घेतले, ते साईडला करायचं. परत उरलेलं त्याचप्रमाणे सगळा गर काढून घ्यायचा. मी गोड चिंचाच्या पाण्याची चटणी तुम्हाला खूप परफेक्ट अशी दाखवतीये, त्यामुळे पूर्ण व्हिडिओ संपूर्ण बघा आणि जर तुम्हाला काही वाटलं तर प्लीज कमेंट करूनसुद्धा मला सांगा. यामध्ये तुम्ही चिंच भिजवतानाच खजूरसुद्धा भिजत घालू शकता. खजूरने खूप छान चव येते. माझ्याकडे खजूर नव्हती म्हणून मी घातली नाही आहे, पण तुम्ही नक्की घाला खजूर. खजूरने खूप छान टेस्ट येते, कारण की आपल्या पाण्याला आणि एक वेगळा थिकनेस येतो. तर आता हे व्यवस्थित छान गाळून झालं आहे. तर आता पाणी रेडी झालं का, तर नाही. गॅसवरती ठेवायचं. तुम्हाला जेवढं पाणी करायचं आहे तेवढं त्याच्यामध्ये एक्स्ट्राचं पाणी ॲड करायचं आणि गॅस मिडियम ठेवायचा आहे. त्यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आहे आणि बेडगी मिरची पावडर घालायची आहे कलर येण्यासाठी. काही लोकं बरेचसे कलर वगैरे पण वापरतात, फूड कलर, तुम्ही तोसुद्धा वापरू शकता, पण बेडगी मिरची पावडरनी एकदम परफेक्ट असा व्यवस्थित छान कलर येतो. त्यानंतर ना आता ह्यामध्ये आपल्याला एक सिक्रेट इन्ग्रेडियंट्स घालायचं आहे, तर ते सुद्धा पुढे तुम्हाला दाखवते मी. हे असं पातळ आहे बघा, आता तुम्हाला वाटेल एवढं पातळ की काय घालायचं, तर नाही. कॉर्नफ्लॉवर घेतला आहे मी 1 चमचाभर आणि त्यामध्ये मग पाणी टाकून ते व्यवस्थित छान हलवून घ्यायचं आणि कॉर्नफ्लॉवर ह्यात टाकल्यावरती सतत हलवत राहायचं आहे. ही खूप महत्त्वाची स्टेप आहे. कॉर्नफ्लॉवर टाकल्यानंतर ना जोपर्यंत त्याला उकळी येत नाही आहे कंटिन्यू सतत हलवत राहायचं, जेणेकरून त्याच्या गाठी वगैरे होणार नाही. आणि ज्यावेळेस आपण हे चिंचेचं पाणी करतो त्यावेळेस त्याच्यामध्ये आवर्जून चमचाभर तरी साखर घालाच, कारण की त्याने ना एक अशी वेगळी चमक येते. ज्यावेळेस ते पाणी होत येतं ना त्यावेळेस घालायची साखर, त्यामुळे खूप छान अशी चमक येते आपल्या पाण्याला. आणि तुम्ही बघू शकता पाणी आपलं रेडी झालेलं आहे. अशा पद्धतीनेच आपल्याला पाणी हवं आहे. ह्याच्यामध्ये जर तुम्ही खजूर घातली तर त्याचा कलर अजून छान येईल खूप. तर खजूर असेल तर नक्की घाला. आणि बस एवढंच लागतं ह्या पाण्याला, दुसरं काहीही लागत नाही. तर आता रगडा करून घेऊया. इथे मी वाटाणा जो भिजवून घेतला होता तो कुकरमध्ये टाकलेला आहे. त्यानंतर ना हळद टाकली आहे आणि मीठ टाकायचं आहे आपल्याला. मिठाचं प्रमाण थोडं व्यवस्थितच टाकायचं, नंतर नाही टाकायला लागलं तरी चालेल, कारण की वाटाण्यामध्ये आतपर्यंत मीठ व्यवस्थित गेलं तर त्याची टेस्ट छान येते. 5-6 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. आता तिखट पाणी दाखवते, जे मेन इम्पॉर्टंट आहे. मिरच्या टाकल्या ते कोथिंबीर आणि पुदिना समप्रमाणात घ्यायचं आहे आपल्याला. आणि त्यामध्ये मग हे जे अद्रक आहे ते मी किसून घेतलेलं आहे, ते टाकायचं आहे. आणि हे चारही इन्ग्रेडियंट्स हवेच आहेत म्हणजे तिखट पाण्यासाठी, ह्यातलं कोणतंही स्किप नाही करू शकत तुम्ही. तर आता हे छान फाईन असं पेस्ट करून घ्यायची आहे ह्याची. थोडंसं पाणी टाकून वाटलं तरी चालेल. आता जेवढं तुम्हाला हे तिखट पाणी करायचं आहे तेवढं आधी पाणी एका पातेल्यात काढून घ्यायचं. तर मी इथे काहीतरी 3-3.5 ग्लासांचं तिखट पाणी करणार आहे, तेवढं आम्हाला पुरेसं होतं. तुम्ही किती क्वांटिटीत करताय त्यानुसार सगळ्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर इथे मी 3.5 ग्लास आता पाणी करणार आहे.
तर हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून छान ते सगळं मिक्स करून घ्यायचं आणि ह्याच्यामध्ये टाकून द्यायचे. हे पाणी करायला खूप जास्त सोपं आहे. यामध्ये अजून एक इन्ग्रेडियंट्स येणार आहे, त्यामुळे व्हिडिओमध्ये मध्ये स्किप करत जाऊ नका, फास्ट फॉरवर्ड करून बघू नका, जेणेकरून तुमच्या व्यवस्थित छान लक्षात येईल. व्हिडिओला आत्तापर्यंत लाईक केलं नसेल तर प्लीज लाईक नक्की करा. इथे सुद्धा मी थोडीशी साखर टाकली आहे आणि मीठ टाकले आणि त्यानंतर ना आपल्याला टाकायचं आहे पाणीपुरीचा मसाला. हा कोणत्याही किराणा दुकानामध्ये मिळून जातो आणि या मसाल्याने खरंच खूप छान चव येते. जर हा मसाला नसेल तुमच्याकडे तर मग काळं मीठ टाकावं लागतं, जिरे पावडर टाकावी लागते आणि भरपूर अजून बरंच चाट मसाला वगैरे पण वापरावा लागतो. त्यापेक्षा हा एकच मसाल्याचं पॅकेट आणलं की त्यामध्ये सगळं असतं, त्यामुळे मग फारसं काही एक्स्ट्राचे मसाले ॲड करावे लागत नाही. आता हे व्यवस्थित छान पाणी झालेलं आहे. टेस्ट करून पाहायचं, मीठ कमी जास्त वाटतंय का, तिखट कमी जास्त वाटतंय का. तिखट जास्त असेल तर थोडंसं पाणी वाढवायचं. खूप व्यवस्थित असं हे पाणी झालेलं आहे. दोन्ही पाणी मी फ्रीजमध्ये ठेवून दिलेले आहेत आणि आता रगडा करून घेऊया. पाणी थंडच चांगलं लागतं. तर वाटाणा आपला तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट शिजला होता, असा छान मऊसूत शिजला पाहिजे. मी 7 शिट्ट्या करून घेतल्या होत्या आणि हा मी नंतर ना मग एक शिट्टी झाल्यानंतर माझ्या लक्षात आलं की मी बटाटा नाही टाकला आहे. मग मी गॅसवरनं कुकर खाली उतरवून पुन्हा एक बटाटा साल काढून त्यात टाकला आणि मग पुन्हा शिट्ट्या घेतल्या ते. तर असं 7 शिट्ट्यांमध्ये हा एकदम असा मऊ पुरणासारखा वाटाणा शिजलेला आहे आपला. तर आता फोडणी देऊन घेऊया. फोडणीसाठी मी इथे हिंग टाकलेलं आहे आणि कोथिंबीर, थोडीशी कोथिंबीर आणि पुदिन्याची पानं टाकलेली आहेत. पुदिन्याने खूप छान चव येते रगड्याला. त्यानंतर ना थोडी हळद घालायची आहे आपल्याला. ज्यावेळेस आपण वाटाणा शिजवला त्यावेळेससुद्धा हळद घातलेली आहे, मीठ घातलेलं आहे, त्यामुळे नंतरनं हळद थोडीच घालायची. आणि ही पाणी टाकल्यानंतरनं सगळा रगडा टाकल्यानंतरनं यात आपल्याला अजूनही काही गोष्टी ॲड करायच्यात, त्यामुळे व्हिडिओ <laughs> संपूर्ण पहा. व्हिडिओला आत्तापर्यंत लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक नक्की करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक लाईक हे खूप जास्त मोलाचं असतं आणि खूप मेहनत घेऊन आम्हीसुद्धा व्हिडिओ करत असतो. तर व्हिडिओ थोडा जरी आवडला तर प्लीज लाईक नक्की करा. आता मी इथे चवीनुसार थोडंसं मीठ घातले, कारण की सुरुवातीला आपण मीठ घातलेलं आहे, तर त्यामुळे तुम्ही आधी टेस्ट करून पहा मिठाचं प्रमाण कसं वाटतंय, त्यानंतरच मीठ घाला. आणि यामध्ये आता आपल्याला तिखट पाणी ॲड करायचं आहे, ज्यामुळे रगड्याला खूप जास्त छान चव येते. तुम्ही नक्की असं करून बघा, खूप छान आणि परफेक्ट तुमचा रगडा होणार. आणि तुम्ही म्हणाल हा रगडा खूप पातळ वाटतोय, तर नाही, ह्याला थोडा वेळ आपण गॅसवरती ठेवणार आहे तर तो नंतरनं एकदम परफेक्ट होतो आणि थोडासा तो आटलासुद्धा जातो नंतरनं. तर थोडा तर ह्याला एक उकळी काढून घ्यायची आणि हो का, हा परफेक्ट रगडा आहे, असाच पाहिजे आणि जास्त घट्टही नको आणि जास्त पातळही नको. जशी तुम्हाला त्याची कन्सिस्टन्सी हवी आहे तशी तुम्ही तुमच्या अंदाजे ठेवू शकता. मग काय, मस्त अशा पुऱ्या भरून घ्यायच्या आणि एन्जॉय करायचं. सगळ्यांची आवडती पाणीपुरी तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, नवीन असाल तर एक सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. उद्या एक छानसा व्हिडिओ घेऊन पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत बाय. आणि माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिला त्याबद्दल खरंच खूप खूप मनापासून धन्यवाद तुमचे.